आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अर्थात आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या दिल्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी महत्त्वाचे असलेले शासकीय ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड होय. बँकेत खाते उघडणे, मालमत्ता खरेदी विक्री, पासपोर्ट, नोकरी किंवा विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यापासून ते सिम कार्ड खरेदी करण्यापर्यंत केला जातो. आता तर मुलांना शाळेत प्रवेशासाठी देखील आधार कार्ड लागत आहे. एकूणच काय तर आजच्या काळात कोणत्याही कामांसाठी आधार कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. आधारची गरज लक्षात घेऊन U I D I ने लोकांना आपले आधार कार्ड नेहमी अपडेट ठेवण्याचा सल्ला देत असते. अशातच केंद्र सरकारच्या आधार कार्ड बनवणाऱ्या सरकारी संस्थेने यम आधारचे अपडेट व्हर्जन लॉन्च केले आहे. या अप्लिकेशनला अपडेट करण्यात आलेले आहे. याशिवाय यम आधार ॲपमध्ये काही आणखी नवीन फीचर सुरू करण्यात आली आहेत. याचा सर्व आधार कार्ड धारकांना फायदा होणार आहे. या ॲपद्वारे आता तुम्ही कुठेही न जाता घर बसल्या आपल्या मोबाईल फोनद्वारे तुमच्या आधार कार्डची पडताळणी करू शकता, म्हणजेच आधार व्हेरीफाय करू शकता. याशिवाय तुम्ही आधार कार्ड मधील मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D देखील व्हेरीफाय करू शकता. व तसेच तुम्ही आता यम आधार ॲपद्वारे आधार कार्डवर छापलेला क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही सहजपणे तुमच्या आधार कार्डची पडताळणी करू शकता. आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. अनेक लोकांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसणे किंवा मोबाईल क्रमांक बदलणे, आधार कार्ड हरवणे, पत्ता चुकीचा असणे, नाव व जन्मतारीख मध्ये चुका अशा एक ना अनेक समस्या असतात. यासाठी आधार कार्ड धारकांना आधार केंद्रावर किंवा पोस्ट ऑफिसला हेलपाटे मारावे लागतात, म्हणजे चकरा माराव्या लागतात. कार्ड धारकाच्या या अडचणींवर मात करण्यासाठी युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था U I D A I ने सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. सोमवारी केलेल्या ट्विटमध्ये असे म्हटले आहे की जर का तुम्हाला आधार कार्डशी संबंधित कोणत्याही अडचणी व समस्या असतील तर केवळ एका नंबरद्वारे त्या तुम्ही दूर करू शकता. तुम्ही आधार हेल्पलाईन क्रमांक एक नऊ चार सात वर कॉल करून आपल्या समस्या सोडू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.